Hindavi group Panadi चॅनलमधले आपले स्वागत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. प्लॉट मालकाचे नाव सत्तारबाई शेख, राहणार हरी हांडरगुळी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. यांच्या प्लॉटमध्ये आपण पॉईंट रात्री 9 वाजता दिलेला आहोत आणि सगळेजण आपली बॅटऱ्या घेऊन जे आपण सर्वे करत आहोत, रात्री दिसत नाही म्हणून. आणि बघू शकता, सत्तारबाईंना 4 इंच पाणी लागलेलं आहे त्यांच्या प्लॉटला आणि फक्त 18 फुटावरती पाणी चालू झालं होतं आणि सत्तारबाईंचा बोरच गेलेला आहे 100 ते 150 फूट. आणि त्यांनी आपली एवढी रात्री 9 वाजेपर्यंत, तारका फुल असल्यामुळे सगळ्या 9 वाजेपर्यंत रात्री वाट बघितली आणि त्या वाट पाहिलेचा त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. तसाच बघू शकता किती पाणी लागलेलं आहे, बोरच्या वरच्या टोकावरती चाललेलं आहे. आणि सगळे पब्लिक बघून दंग होते की प्लॉटला एवढं पाणी, प्लॉटला एवढं पाणी. जे आहे शेतात असू द्या, प्लॉटमध्ये आहे, जेवढं आहे तेवढं देण्याचा hindavi group प्रयत्न करतात.